की प्रमाणपत्र देण्यात यावे कारण आता लाखोंच्या संख्येनं हे सापडत आहे तर या मागणीवर सरकार कशा पद्धतीने आता नाही मी सांगितलं की असं आम्हाला जे आरक्षण द्यायचं आहे ते टिकणार आहे काय स्वरूपी टिकणार आहे शासन या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहे माननीय मुख्यमंत्री मोदी वारंवार सांगितलं आहे अजित दादांनी सांगितलेलं आहे त्यामुळे आरक्षण द्यायचं असेल तर टिकणार दिलं पाहिजे सरसकट आरक्षण कोर्टाने देणार असा कुठला नियमच नाही मी वारंवार ते सांगतोय मी जरांगी पटना पण तेच सांगितलं असं कुठेही सरसकट देण्याचा नियम किंवा कायदा असा कुठे नाहीये असं जर आपण केलं तर ते कोर्टामध्ये तात्काळ फेटाळलं जाईल जरांगे पाटलांकडून जे शिष्टमंडळ आलं किंवा जे सगळे तज्ज्ञ त्या ठिकाणी आलेत अभ्यासक आलेत या विषयाचे त्यांनी सुद्धा ते सांगितलं की असं आपल्याला कुठेही सरसकट आरक्षण द्या असं कुठेही म्हणता येणार नाही किंवा ते सरकारला देता येणार नाही पण त्यातून आपल्याला मार्ग आहे आता आपण तपासले त्यातून आप भरपूर लोक त्या ठिकाणी निघालेले आहेत भरपूर कुणबीचे दाखले आपल्याला मिळालेत त्याहीपेक्षा जाऊन क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे सुप्रीम कोर्टाने आता ही विंडो उघडी ठेवलेली आहे आपण आपली बाजू त्या ठिकाणी मांडतो आहे मला वाटतं यातून शंभर टक्के चांगला निर्णय सकारात्मक आपल्याला जो अपेक्षित आहे तो, तो निर्णय त्यातून येईल त्याचबरोबर ये आपल्याला कल्पला असेल की आपण मागासवर्गीय आयोग याच्यामार्फत पुन्हा या ठिकाणी आपण त्याची तपासणी सुरू केलेली आहे चौकशी सुरू झालेली आहे मागासवर्ग आयोग आपण त्या ठिकाणी नेमलेला आहे परवा एका अध्यक्षाने राजीनामा म्हणून त्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपण दुसऱ्या अध्यक्ष त्या ठिकाणी नेमले सदस्य नेमलेले आहेत अतिशय शासनाची भूमिका सकारात्मक आहे शासन या विषयाच्या अतिशय वेगाने पाठपुरावा करतं आहे आणि हे आपल्याला दिसतंय दररोज काय काय घडामोडी होतात हे काही असं लपून छपून नाही आहे हे सगळं बघतायत आपण आणि म्हणून मला असं वाटतं की आमची भूमिका स्पष्ट आहे आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे आता पुन्हा कुठेतरी समाजाची फसवणूक होईल असं अजिबात या ठिकाणी होणार नाही